हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे बोंबीलची पातळ अशी भाजी बनवणार आहे. तर मी ते वाळलेले बोंबील घेतलेले आहेत. आता मी ह्याला स्वच्छ करून घेते. जे खराब आहे ते काढून टाकायचं आणि एवढे एवढे ठेवायचे. आता मी हे सगळे बोंबील साफ करून घेणार आहे. आता मी बोंबील साफ करून घेतलेले आहेत, किती स्वच्छ दिसतात. आणि हे खराब, इतके खराब निघालेले आहेत. आता हे टाकून द्यायचे. आणि आता मी हे जे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे.
त्याला सबस्क्राईब करते.
बोंबीलचा रस्सा खूप छान लागतो भाकरीसोबत खायला. आता हे भाजून घ्यायचे. आता मी हे बोंबील भाजून घेणार आहे. खमंग भाजून घ्यायचे. खमंग भाजून घ्यायचे, वास सुटेपर्यंत भाजायचं. इथे मी बोंबील भाजून घेतलेले आहेत आणि कलर पण चेंज झालेला आहे. आता मी काढून घेते, गॅस बंद करते मी. आता मी एका ताटामध्ये काढून घेते. आता ह्याला असं फटकायचं, कचरा निघून जातो ह्याच्यामधला, हे कचरा निघून जातो असं फटकल्यामुळे. आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालते. हे बोंबील मऊ होतात थोडे, म्हणून थोडं 10 ते 15 मिनिटं पाण्यामध्येच ठेवायचे. मी अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे, लसूण आणि कोथिंबीर. आता मी अद्रकची साल काढून घेते आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं लसूण, कोथिंबीर आणि अद्रक. जास्त मसाला नाही घालायचा ह्याच्यामध्ये. आता मी हे मसाले बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये.
मसाला बारीक करून घेतलेला आहे मी. आता फोडणी देऊया. इथे मी बोंबील स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता फोडणी देऊया आपण. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता मी तेल घालून घेते याच्यामध्ये. 2 चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालं तर हे मसाला घालून घेते मी. मसाला मस्त भाजू द्यायचा आहे. आता मी हे मसाला घालून घेते. लाल तिखट आहे, घाटी मसाला, हळद आणि मीठ घालून घेते. मसाला मस्त भाजून घ्यायचा. आता मी ह्याच्यामध्ये बोंबील घालून घेते. हे पाणी घालायचं. भाजीला आता उकळी येत आहे. भाजी शिजलेली आहे आणि आता मी गॅस बंद केले. बघू शकता भाजीला तरी पण खूप छान आलेली आहे. आता मी वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. आता मी बोंबीलची भाजी सर्व करते याच्यामध्ये. खूप छान लागते भाजी. ज्वारीची भाकर, टमॅटो, मुळा, कांदा घेतलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.